नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. शांतीनगर येथे शिवसेना शाखा प्रमुख ईश्वर शिंदे यांच्या हस्ते दिवाळीनिमित्त गोरगरीब गरजू महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील शांतीनगर, सातारा कॉलनी, मीराताई ठाकरे नगर या परिसरातील स्थानिक गोरगरीब गरजू महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी भगवा मित्रमंडळ या कार्यालयात शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख ईश्वर शिंदे यांनी आयोजित केले होते. सध्या महिलांना महागाईमुळे त्रस्त झाले आहेत, ते दिवाळीसुद्धा साजरी करू शकत नाहीत. अशा गोरगरीब गरजू महिलांसाठी दिवाळीचे औचित्य साधून शिवसेना शिंदे गटाचे खंदे समर्थक लोकप्रिय शाखाप्रमुख ईश्वर शि शिवा भिवाजी शिंदे यांच्या हस्ते साड्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या साड्या साड्यांचा लाभ दोनशे महिला गोरगरीब महिलांनी घेतला. तसेच या कार्यक्रमात समाजसेवक रमेश नाना चौगुले यांच्यासह महिला व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
जय महाराष्ट्र. मी ईश्वर भिवाजी शिंदे, शिवसेना शाखा प्रमुख, शांतीनगर. माझ्या एक मनात आलं, आज एक दिवाळी सण आहे, एवढा मोठा फार मोठा सण आहे, मला काय तर जनतेसाठी करावं. तर मी या दिवाळीनिमित्त शांतीनगर, मीनाता ठाकरेनगर, सातारा कॉलनी या ठिकाणी भगवा मित्रमंडळ कार्यालय येथे माझ्या हस्ते मी गोरगरीब महिला गरजू ह्यांना साडी वाटप केले आहे. त्या सर्व नागरिकांना माझ्यातर्फे, या शिंदे परिवारातर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.